नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आज आपण परभणी जिल्ह्यामधील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या विद्यापीठाअंतर्गत येणारी 197 रिक्त पदाची गट ड व गट क ची भरतीची ॲड पाहणार आहोत. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, कृषीनगर, वसमत रोड, परभणी. विद्यापीठ विशेष प्रकल्पग्रस्त पदभरती जाहिरात सूचना. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या प्रकल्पाकरिता कृषी विद्यापीठातील प्रत्यक्षात जमीन, घरे संपादित झालेले आहेत अशा प्रकल्पग्रस्त कुटुंबातील उमेदवारांमधून सरळ सेवेने गट क, गट ड संवर्गातील एकूण 197 रिक्त पदाची भरती करण्याकरिता सविस्तर जाहिरात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या www.vnmkv.ac.in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. उमेदवारांनी जाहिरातीचे सविस्तर अवलोकन करून संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता लिंक उपलब्ध करून देण्यात येईल. उमेदवाराने सदरील लिंकवर जाऊन अर्ज भरावा. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, कुलसचिव संतोष वेणीकर साहेब. ही जाहिरात विशेष प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी आहे, तरी जवळील प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा.